जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्यासाठी आहेव मरणाची कामना करते. ती देवाला सांगते की देवा, आहेव मरण मला घडू दे. आहेव मरण म्हणजे पतीच्या आधी सौभाग्यवती होऊन या जगाचा निरोप घेणं म्हणजेच आहेव मरण. ही मालण आपल्यासाठी आहेव मरणाची कामना करते आणि असं मरण आल्यानंतर आपल्या गोतावळ्याचा म्हणजे सासर माहेरची मंडळी असू देत किंवा तिची लेकरं असू देत, यांच्याविषयीची तिची भावना आपल्या ह्या ओवीतून व्यक्त करताना दिसते. गया मना जीव मना जीवले जाऊ देज्या दूर देशन्या लेकी मन्या शिववंडाली येऊ देज्या. ती मालण म्हणते की माझा जीव आता गेलेला आहे, आहेव मरण मला आलेलं आहे, मला सुखानं ह्या जगाचा निरोप घेऊ द्या. परंतु दूरदेशी माझ्या लेकी आहेत, सासरी त्या त्यांच्या घरी आहेत, त्यांना मात्र शिव ओंडालून, आपल्या गावची शिव ओंडालून माझ्यापर्यंत पोहोचू द्या आणि मगच मला ह्या जगाचा निरोप द्या, मगच मला त्या किडीवर ठेवा, असं ही मालण आवर्जून सांगते. मना मरण नाये ये उशेराई गेलू गड, मना राम कसा म्हणे घर पडी घेऊ गड. मना मरण नाये ये मनी किडीले चार खांब, देर जेट आग्या खांद्यानवर छतरी धरे राम. आहेव मरण सोमवारणी रातण, मना लगीन ना जोडान आजला बापूना हातण. मना मरण नाये मना मायेर दाडा मार, सोडा हातनार ई दोरन माय मनी काशिनी मांडा गोर. मना मरण नाये मना माहेर दाडा कुई, मना पिताले सांगी द्याना लेकी तुनी मजेल वर गई. मना मरण नाये येने कोरी घागर तडीवर, न कोरडू बईन बाईन देख मने जत्रा घडीवर.
मना मरण नाये कोरी घागर तुपणी. मना माहेर ना वाटे रेज लागणी गोतणी. मना मरण नाये कोरी घागर थडीवर. न कोरडू लेकी बाई न देख मनी जत्रा घडीवर. मना मरण नाये मनी लेकीले धाडा घोडा. मनी लेकना जीव येडा न मना तोंड मा घाले पेडा. मना मरण नाये सरन बयस ऊनमा. लगीन ना जोडान राम मना जुरस मनमा. मना मरण नाये बत्ती देवानी नका करू गाई. मना राम कसा म्हणे लेक मनी दाखली उनी नाही. मना मरण नाये लेकी मन्या रडतीन सारी रात. जरी ना पदर वल्ला वैग्या सव्वा हात. मना मरण नाये देर मना जेठसले पडन कोड. मना बाऊले माहिती पडन चंदन तोडी भर गाड. मना मरण नाये न कोरडू लेकी बाई. मना मरण नाये जास्त रडस लेकी बाई. आवरीले जो वसून बाई मनी लेकिले माया लई. मना मरण नाये शेजीऊनी कुकुलाई. दोन शेतीस लेकी मन्यान दारी बसण्या रमाई. मना मरण नाये जीव मना करस कसा कसा. मना राम कसा म्हणे राणी नाये उद्या भाऊ भासा. मना मरण नाये मनी किडीले साकया. देर जेठ आग्या खांद्यान राम चालू द्या मोकया. मना मरण नाये जल्दी ये जोरे बंधुराया. मनी सरती बोयायनी देखिले तीन आया बाया. मना मरण नाये लेक मना रडस ढस ढस. मैना मनी समजाडेन जग दुनियाना रहिवास. लेक हाई मनी समजाडेन जग दुनियाना रहिवास.